अनुवंशिकता प्रामुख्याने तुमची उंची ठरवत असते. संपूर्ण वाढ आणि विकासाला चालना देण्यासाठी पौगंडावस्थेमध्ये योग्य पोषण महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. इथे 10 सुपरफूड आहेत जे आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहेत आणि निरोगी वाढीस हातभार लावू शकतात. तर चला तर आपण बघूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणी, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया की असे कोणते पदार्थ आहेत की जे तुमची हाईट वाढवण्यासाठी हेल्प करतील. तर पहिला आहे दुग्ध उत्पादने. दूध, चीज आणि दही यांसारखे दुग्धजन्य पदार्थ कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी चे उत्कृष्ट स्रोत आहेत, जे हाडांच्या आरोग्यासाठी आणि वाढीसाठी आवश्यक आहेत. त्यानंतर आहे अंडी. अंडी हा प्रथिनाचा संपूर्ण स्रोत आहे आणि त्यात वाढीसाठी आवश्यक अमिनो ॲसिड असतात. ते व्हिटॅमिन डी देखील प्रदान करतात, जे कॅल्शियम शोषण्यास मदत करतात. त्यानंतर आहे हिरव्या पालेभाज्या. पालक, केल आणि ब्रोकोली यांसारख्या भाज्यांमध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. ते कॅल्शियम, व्हिटॅमिन के आणि मॅग्नेशियम प्रदान करतात, जे हाडांच्या आरोग्यास समर्थन देतात. त्यानंतर आहे मासे. सॅल्मन आणि मॅकेरल यांसारख्या फॅटी माशांमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असते, जे एकंदर आरोग्यासाठी महत्वाचे आहेत आणि वाढीवर सकारात्मक परिणाम करू शकतात. त्यानंतर आहे लीन प्रोटीन्स. लीन मीट, कोंबडी, बीन्स आणि शेंगा यांसारखे पदार्थ प्रथिने समृद्ध असतात. ते मसल्स आणि टिश्यूच्या विकासासाठी आवश्यक असतात. त्यानंतर आहे नट अँड सीड्स. बदाम, अक्रोड, चिया सीड्स आणि फ्लेक्स सीडची प्रथिने, निरोगी चरबी आणि मॅग्नेशियम आणि फॉस्फरस यांसारख्या खनिजांचे पोषक दाट स्रोत आहेत, जे हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. त्यानंतर भरड धान्य. ओट्स, क्विनोआ आणि ब्राऊन राईस यांसारखे भरड धान्य जटिल कार्बोहायड्रेट्स, फायबर आणि विविध पोषक तत्वे प्रदान करतात, जे संपूर्ण आरोग्य आणि ऊर्जेला समर्थन देतात. त्यानंतर आहे केळी. केळीमध्ये भरपूर पोटॅशियम असते, जे स्नायू आणि मज्जातंतूचे योग्य कार्य राखण्यास मदत करते. ते ऊर्जेसाठी जीवनसत्वे आणि कर्बोदके देखील देतात. नेक्स्ट आहे दही. दही हा कॅल्शियम, प्रथिने आणि प्रोबायोटिक्सचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे हाडांचे आरोग्य आणि एकूण वाढ होते.
नेक्स्ट आहे चिकन. कोंबडीसारख्या दुबळ्या मांसामध्ये प्रथिने जास्त असतात. ते टिश्यूच्या विकासासाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात. ते महत्त्वपूर्ण जीवनसत्वे आणि खनिजे देखील प्रदान करतात. तर मित्रमैत्रिणींनो, हे सर्व गोष्टी लक्षात घेणं फार महत्वाचं आहे की हे सुपरफूड चांगल्या चौरस आणि पौष्टिक आहारात योगदान देऊ शकतात, परंतु अनुवंशिकता, हार्मोनल संतुलन आणि एकूण आरोग्य यासारखे घटक देखील उंची निर्धारित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या व्यतिरिक्त हेल्थ केअर प्रोफेशनल आणि नोंदणीकृत आहार तज्ज्ञांशी सल्ला मसलत केल्याने वैयक्तिक गरजा आणि परिस्थितींवर आधारित वैयक्तिक मार्गदर्शन मिळू शकते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.